समाज राष्ट्रवादीचे नेते दादा दबडे यांच्यावर राजकीय व सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांकडून शुभेच्छांचा वर्षाव लाडू आणि वही तुला गरजू विद्यार्थ्यांना वाटप राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख दादा दबडे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्यावर राजकीय तसेच सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांकडून ग्रामीण व शहरी भागातील आजी माजी पदाधिकारी कार्यकर्त्यांकडून शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला शेकडोंच्या संख्येने पदाधिकारी कार्यकर्ते व नागरिकांनी महादेव दबडे यांच्या संपर्क कार्यालयात भेट देऊन शुभेच्छा दिल्या अनेकांनी दूरध्वनीद्वारे आणि सोशल त्यांना शुभेच्छा दिल्या मिरज शहर आणि ग्रामीण भागात महादेव दबडे समर्थकांकडून वाढदिवसाच्या शुभेच्छा देणारे फलक मोठ्या संख्येने लावण्यात आले होते नगर येथे जत येथील तुकाराम बाबा महाराज यांच्याकडून महादेव दादा दबडे यांची लाडू तुला करण्यात आली त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष व विधान परिषद सदस्य आमदार नायकवडी व वा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर सर यांच्या प्रमुख उपस्थितीत महादेव दादा दबडे यांची वही तुला करण्यात आली या कार्यक्रमास पक्षाचे शहर जिल्हा कार्याध्यक्ष जमील बागवान माजी नगरसेवक अथर नायकवडी आकाश माने शंकर बापू गायकवाड देवजी साळुंके हर्षल सावंत राधिकाताई हार्गे वंदना चंदन शिवे जुबेदा मुजावर नीता आवटी बोलवाड सरपंच सौ निगार शेख टाकळी सरपंच सौ हिना नदाब निलजी बामणी सरपंच विठ्ठल मलमे मालगाव उपसरपंच तुषार खांडेकर बोलवाड उपसरपंच सचिन कांबळे बामणी उपसरपंच सागर कोलप टाकळी माजी उपसरपंच सुलेमान मुजावर बोलवाड माजी सरपंच पिंटू नाईक मनोज नांद्रेकर मनसूर नदाब रावसाहेब लोखंडे रवी मोहिते भैया परदेशी यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी तसेच सामाजिक व राजकीय क्षेत्रातील विविध मान्यवर उपस्थित होते यावेळी आमदार नायकवडी यांच्या हस्ते महादेव दादा दबडे यांचा सहपत्नीक सत्कार करण्यात आला लाडू तुला आणि वही तुला करून गरजू नागरिक तसेच गरजू विद्यार्थ्यांना त्यांचे वाटप करण्यात आले राजकीय आणि उद्योग क्षेत्रात कार्यरत असताना वाढदिवसाच्या निमित्ताने कोणतेही अनावश्यक कार्यक्रम न घेता सामाजिक उपक्रम राबवल्याबद्दल उपस्थित मान्यवरांनी महादेव दादा दबडे यांच्यासह कार्यकर्त्यांचे कौतुक केले महादेव दबडे के हे सामाजिक भान ठेवून राजकीय क्षेत्रात वाटचाल करणारे व्यक्तिमत्व आहे पुढील काळात त्यांच्या हातून अशीच लोकहिताची कामे होत राहोत अशी सदिच्छा यावेळी मान्यवरांनी व्यक्त केली